नमस्कार मित्रांनो, MajheMarket या आपल्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. पाहूयात उद्या निफ्टी आणि बँक निफ्टी कशा पद्धतीने कामकाज करू शकतात. आज दिवसभरामध्ये काय झालं, एक छोटीशी रेंज आणि अगदी कालही तसंच झालेलं होतं, एक छोटीशी रेंज आणि पूर्ण दिवस मार्केटने त्यामध्येच घालवलेला होता. खरं तर या मुवमेंटनंतर 1-2 दिवस मार्केट कन्सल्टेशन करेल आणि त्यानंतर एक मुवमेंट अपेक्षित आहे. पण झाले काय की काहीच नाही आहे, ना ॲग्रेसिव्ह बाईंग होती आहे, ना ॲग्रेसिव्ह सेलिंग होती आहे, ना ॲग्रेसिव्ह बाईंग होती आहे. कोणत्याच बाजूने चांगली पोझिशन बनत नाही आहे. कदाचित उद्याचा दिवससुद्धा असंच घालवण्याचा प्रयत्न असू शकतो आणि मग एक्सपायरीला एखादी मुवमेंट येऊ शकते. सगळ्यात महत्त्वाचं चायना US deal जे आहे ना, त्या किंवा त्यांची जी चर्चा चालू आहे ते एकदा फिक्स झालं ना की कदाचित मार्केटमध्ये एखादी मुवमेंट आपल्याला पाहायला मिळू शकेल. मग या मार्केटमध्ये ऑप्शन बायरने, खास करून ऑप्शन बायरने काय केलं पाहिजे तर शांतच बसलं पाहिजे. सध्याला दुसरं काहीही करण्याची गरज नाही आहे, अगदी शांतता ठेवायची आहे. आपले पोझिशन पूर्ण लाईट पोझिशन ज्याला आपण म्हणतो, एखाद दुसऱ्या लॉटने ट्रेड करत असाल 50% किंवा 40%ने ट्रेड करा. शक्यतो ट्रेड अवॉइड करायचा आहे, पण जर करायचेच असतील तर 30-40% क्वांटिटीनेच ट्रेड करायचे आहे. आता निफ्टीमध्ये काय रेंज बनते, वरती आहे 25,160, हा सोडून द्या, आजचं जे गॅप अप झालं पण ते टिकलेलं नाही आहे, पहिल्याच कॅन्डलमध्ये खाली आलेलं आहे. आणि डाऊन साईड जी आहे ना ती आहे 25,040च्या आसपास. आपण काल जे डिस्कशन केलेलं होतं की 25,040 25,060मध्ये बाईंग करूयात, अगदी तिथे टेस्ट झालं. या 2-3 कॅन्डलमध्ये तुम्हाला चांगले रिटर्नही मिळाले असतील, पण सस्टेनेबल नाही आहे. म्हणजे इथे 25,055चा जो हाय लो लागला ना, त्यानंतर मार्केट अगदी छान इथून वरती गेलं. 5 मिनिटावरती जर गेलं तर अजून ते क्लिअर तुम्हाला लक्षात येईल. पण याच्यामध्ये काय झालं, ते एवढं शार्प होतं की लक्षातही आलं नाही आणि त्यानंतर पुन्हा प्रीमियम इरोजन जे आहे ना खूप फास्ट झालं, म्हणजे काहीही मिळालेलं नाही आहे दोन्ही. अगदी मी सकाळीच टेलिग्रामला मेसेज केलेलं होतं की सेन्सेक्स एक्सपायरी आहे आणि सेन्सेक्समध्ये शक्यतो ऑप्शनचे चार्ट या पद्धतीने बिहेव करतील, मग ते कॉल असू देत किंवा पुट असू देत, आणि तसंच होताना पाहिलं. एखाद दुसरा स्पाईक येतोच, सेन्सेक्सचं ते बिहेव आहे, एखाद दुसरा स्पाईक येतो, परंतु ओव्हरऑल काहीही मिळालेलं नाही आहे. म्हणून ॲनालिसिसही काही करण्यासारखं नाही आहे. दोन लेवल महत्त्वाचे लक्षात ठेवा, डाऊन साईडला आहे 25,040 आणि वरती आहे 25,160. खरं तर एवढ्या वोलेटाईल मार्केटमध्ये इथून पाठीमागच्या फक्त 120 पॉईंटची रेंज येते आहे अपसाईड आणि डाऊन साईड. याच्या बाहेर पडलो तर नक्की एखादा ट्रेड प्लॅन करा, अदरवाईज काहीही करू नका. मग याच्या खालीसुद्धा जवळजवळ 150 ते 200 पॉईंटची जागा ओपन होती आहे, अगदीच येतील अशातला भाग नाही. मग लेवल जर सांगायचं झालं तर 24,980 आहे, 24,920 आहे आणि 24,850 आहे. या लेवलपर्यंत अपसाईड थोडं क्रिटिकल आहे. मग त्याच्यानंतर 25,220 आहे. खरं तर 350ची लेवल ओपन होती आहे, पण इंट्राडेसाठी आपण ज्या पद्धतीने सेलिंग येतं आहे किंवा ज्या पद्धतीने प्रेशर येतो आहे म्हणून 25,220 आहे, त्याच्यानंतर 25,280 आहे आणि 350 आहे. या लेवलसाठी तुम्ही ट्राय करू शकता. आता राहिला विषय बँक निफ्टीचा, जास्त मोठं काहीच नसणार आहे, काही सांगण्यासारखं नाहीच आहे आज मार्केटमध्ये, किंवा काही तुम्ही काय करायला पाहिजे हेही क्लिअर नाही आहे. तर बँक निफ्टीमध्ये काय झालं आहे, बँक निफ्टी मात्र थोडं विकनेस आपण पाहू शकतो. इथे एक कालचं कामकाज झालं आणि आज ट्राय केलं मार्केटने पुन्हा एकदा 57,000 ब्रेक करण्याचं, इथे ट्राय केलेलं होतं, इथे ट्राय केलं पण झालं नाही.
हा फॉल निफ्टीपेक्षा थोडा शार्प आणि ब्रुटल ज्याला आपण म्हणू शकतो ना त्या पद्धतीने आहे. फक्त हे गॅप फिलिंग झालं आहे की मार्केट याच्या खाली जायला तयार आहे हे आपल्याला उद्या समजणार आहे. म्हणून इथे सुद्धा 56,500 ही लेवल आहे, पण 56,500ला तेवढं इम्पॉर्टन्स देऊ नका. डाऊन साईडला जायचं असेल मार्केट तर मार्केटला 56,350 ही जी लेवल आहे ना ती ब्रेक करू दे. ती ब्रेक केल्याच्या नंतर एक डाऊन साईडचा ट्रेड नक्कीच तुम्ही 50% क्वांटिटीने इथे सुद्धा पुन्हा एकदा 50% क्वांटिटीने ट्राय करा. मग त्यानंतर 56,000 एक टेस्ट होऊ शकतं, 55,800 आहे आणि 55,500 टेस्ट होऊ शकतं. अपसाईड इथे थोडी क्रिटिकल आहे, तरीही तुम्ही ॲग्रेसिव्ह ट्रेडर असाल तर 56,750 ब्रेक झाल्याच्या नंतर एक अपसाईड ट्राय करू शकता 57,000पर्यंत. यामध्ये सुद्धा एक सेलिंग प्रेशर येऊ शकतो ही या लेवलमध्ये, म्हणून जे ॲक्च्युअल बाईंग जे बनणार आहे ते 57,050 ही लेवल ब्रेक झाल्याच्या नंतरच आपण अपसाईडचा विचार करूया. 57,050 नंतर 57,300 आहे, 57,500 आहे, 57,750 आहे. या लेवलसाठी <clears throat> मार्केटमध्ये एक चांगली मुवमेंट आपल्याला पाहायला मिळू शकते. अदरवाईज याच्यामध्ये सिम्पल आहे, फक्त अवॉइड करा. एकतर मार्केट समोर बसूच नका, काही फरक नाही. तुम्ही ट्रिगर लावून ठेवा, <clears throat> notification लावून ठेवा, काही करा याच्या बाहेर पडल्याच्या नंतर, कारण का मध्ये प्रत्येक कॅन्डलला पाहिजे. इथेही कसं एक सेटअप बनला आणि वाटतं की आपल्याला बाईंग होईल, किंवा इथेही सेटअप बनला बाईंग होईल असं वाटतं, परंतु ते सस्टेनेबल नाही आहेत कोणतेही, डाऊन साईड नाही आहे, अपसाईड नाही आहे, म्हणून थोडं अवॉइड करा. बाकी एक्स्ट्रा काहीही करण्याचा प्रयत्न करू नका. मिडकॅपमध्ये सुद्धा काल जे डिस्कशन झालेलं होतं आपलं मिडकॅपमध्ये ज्या लेवलविषयी चर्चा केलेली होती ती लेवलच आपण पहिल्या कॅन्डलमध्ये पाहिली आहे, ती होती 13,365च्या आसपास. 76चा हाय लागला, परंतु ती फर्स्ट कॅन्डल सेकंड टाईमसुद्धा तिथेच मार्केटने टेस्ट केलं आणि रिजेक्शन ही शार्प रिजेक्शन नाही आहे, त्यामुळे इथेसुद्धा तोच फंड वापरायचा आहे. तरीही या लेवलवरती तुम्ही फोकस करू शकता 13,275. कालही डिस्कशन केलं होतं, याच्या खाली थोडं निगेटिव्ह होऊ शकतं आणि ॲक्च्युअल निगेटिव्ह जे आहे ते 200-220च्या खाली निघाल्याच्या नंतर बाईंग ऑब्वियसली तुम्हाला 13,365च्या वरतीच करायचं आहे मिडकॅपमध्ये. बाकी सगळे इंडेक्स फ्लॅट आहेत, मुवमेंट नाही आहे, अगदी शांत आहेत. ऑप्शन सेलर सध्याला मजा घेत आहेत तर त्यांना मजा करू द्यात, आपण ऑप्शन बायरने खास करून शांत बसायचं आहे. जर ही माहिती आवडली असेल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओलासुद्धा लाईक करा. तर आजच्यासाठी एवढंच, धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र अँड कीप ट्रेडिंग.